बघा, 145 197 तर प्रश्नास 325. अर्थात प्रश्न असा की प्रश्न चिन्हाच्या जागी कोणती संख्या? अंकमालिका परस्पर संबंध ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. लेकरांनो, इथं प्रश्न चिन्हाच्या जागी काय असा प्रश्न, या दोन संख्यामध्ये काहीतरी परस्पर संबंध आहे. कोणता हो सर? 145 म्हणजे 12चा वर्ग अधिक 1, 12चा वर्ग 144, त्यामध्ये 1 मिळवा, उत्तर 145. हा क्ल्यू लक्ष द्या. पुढं इथं बघा, 12 सोडून 12 नंतर दोन संख्या सोडल्या म्हणजे 14चा वर्ग अधिक 1, 14चा वर्ग 196, त्यामध्ये 1 मिळवा, येणारं उत्तर 197 समोर दर्शवलं. याच क्ल्यूचा, क्लुप्तीचा अवलंब करत समोरची राशी सोडवा. जसं की 325 लेकरांनो, 18चा वर्ग अधिक 1, 18चा वर्ग 324, त्यामध्ये 1 मिळवा, उत्तर 325 दर्शवलेलं आहे. इथं 12 नंतर 14 दोन अंक सोडून वर्गसंख्या घेतली, त्यामध्ये 1 मिळवला. इथं 18चा वर्ग अधिक 1, मग इथं दोन संख्या मागे या, म्हणजे इथं प्रश्नचिन्हाच्या जागी 16चा वर्ग अधिक 1, 16चा वर्ग 256, त्यामध्ये 1 मिळवा, 257 ही प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या असेल. मायबापांनो लक्ष द्या, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंकमालिका परस्पर संबंध ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.